लाईट पडलाय. गणपती बाप्पा बघा, गणपती बाप्पा. हो, मागे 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 मागे. हा हा, लांबून लांबून, इथेच इथे येऊन सांगायचं. ये इकडे. हा हा, बास बास, ये इकडे. मावशी चावते चावते, शिप चावते. हा हा, ला इकडे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन नवीन ब्लॉगमध्ये, है ना. तर आज सकाळ सकाळी लवकरच अतुल, अजय, अनन्या सगळे शूटला गेले. तर झाला झाला. ए मम्मा, vlog करू नाही? बापरे, असं करतात काय कोण? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळ सकाळी लवकरच अतुल, अजय आणि अनन्या तिघं पण शूटला गेले होते आणि सगळं सकाळची कामं झाल्यानंतर मग मम्मी आणि पप्पा पण शेतात गेले आता. आणि आज कसं ते स्लायडिंगच्या खिडक्या बसवण्याचं काम चालू होणार आहे ना, तर ते एक काम आहे आणि जे काही छोटं मोठं काम आहे ते पण करून मग येणार. प्लस आज आहे रविवार, तर आज आठवड्याचा बाजार पण असतो आमच्या इथे, म्हणजे भाजीपाल्याचा. तर तिकडून येऊन परत भाजीला पण जाणार आहेत, कारण मग आठवड्यासाठी भाजी लागणार, त्यामुळे. आता बघूया कधी येतात. स्लायडिंगचं वगैरे काही सगळं काम झाल्यानंतर किती वाजतात काय माहीत त्यांना आता यायला. आणि मी तर काय आता स्वयंपाक झाला आहे, त्यामुळे मी जेवणच घेतलं. चला, अजून दिवसभर आता सियाची एक ॲक्टिव्हिटी पण करायची आहे. दोन ॲक्टिव्हिटी आहेत खरं तर. आता हे बेटा इकडे. तर दोन ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या उद्या सबमिट करायच्या आहेत, म्हणजे सोमवारी सबमिट करायचे आहेत. आता बघूया, आता तर माझं अजून पेंडिंग खूप काम आहे, ते करणार आणि मग संध्याकाळी बघू आता कधी वेळ मिळतोय दिवसभरात, आणि ते करताना पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही आधी जी जुनी गोधडी होती ना आमच्या बेडवर, तर त्याला असं दोन्ही साईडनी साडी लावून घेतली, म्हणजे छानपैकी शिवून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त शिवलेलं आहे बघा असं.
आणि मला ह्याला झोपायला,
हां, तर सिया नवीन गोधडीवर झोपून आनंद घ्यायला लागले. तर किती छान शिवले बघा, आमच्या शेजारीच आहेत, त्यांनी शिवले आणि एकदम
मला आवडते झोपायला.
छान अशी शिवले बघा, एकदम एका लेवलने आहे, कुठं पण हे नाही.
ती माझा आवडीचा कलर, आवडीचा पिंक आणि ब्लू.
तर आता झाली संध्याकाळ, चहा वगैरे झाला आणि मम्मी पप्पा अजून आले नाहीत. मध्येच गाडी बंद पडली, म्हणजे मध्ये नाही, तिथे आपल्या घरी असतानाच बंद पडली. मग अतुल गेला त्यांना आणायला. तर आता बघूया काय करतात. गाडी तिथंच ठेवून या म्हटलं. आता रात संध्याकाळ पण झाली, म्हणजे ऑलमोस्ट आता 6 वाजलेत. मग आता म्हटलं आता काय गॅरेजमध्ये जायचं मतलबच नाही, त्यामुळे म्हटलं गाडी तिथंच ठेव आणि फक्त मम्मी पप्पाला घेऊन ये आणि परत उद्या जेव्हा जाचाल तेव्हा मग तिथल्या तिथं जवळ गॅरेजमध्ये गाडी दुरुस्त करता येईल.
आणि हे बघा,
हां, आणि आता मी सांगते, एका सकाळी तर सियाचे केस छोटे होते ना, आता बघा सियाचे केस केवढे झाले. बघा सकाळी तुम्ही बघितलं ना केवढेसे होते आणि 3-4 तासात एवढं छान वाढवले. असं कशामुळे झाले?
अशी ग्रोथ पाहिजे.
हां, अशी ग्रोथ पाहिजे. आता केस वाढायला किती टाइम लागतो बघा, एवढीशी वाढायला किती वेळ लागतोय. तर अजयनी विग मागवला होता, व्हिडिओसाठी लागतोय ना. लास्ट टाइम मागवला होता तो कर्ली हेअर्सचा होता आणि आता स्ट्रेट बॉब कट आहे. बघा सिया कशी दिसते मला सांगा. आणि आपल्या सियाच्या पण असे केस करूया काय एवढे. पण सियाचा प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, ते ऐकत नाही ना. म्हणजे समजा कधी शेंडी बांधायची असेल तर बांधत नाही, डोळ्यावर येतात. मग क्लिप लावायचं म्हटलं तर ती तिच्या पद्धतीने लावेल, मग एका वेळेला 4-4 10-10 क्लिप लावेल. मग असं ऐकत नाही, त्यामुळे मी तिचे केस सध्या तरी कमी ठेवते. मग केस डोळ्यावर आले की ते सारखं तिला सरकव सरकव म्हणावं लागतं आपल्याला स्वतः.
मम्मी शेंडी घालते आता, आवडते.
हां, आता आवडते म्हणते बघा. नाही तर आधी शेंडी नाही घालायची, क्लिप नाही लावायचे, बेल्ट नाही लावायचे, मग मतलब काय ना वाढवून, म्हणून मी कमीच ठेवायचे केस. मग आता जरा तिची आवड जसं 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 मोठं व्हायला लागलं तसं तसं आवड तिची थोडीशी चेंज व्हायला लागली. बघूया आता हळूहळू वाढवूया केस, आहे नाही. आणि छान एकदम स्मूथ आणि सिल्की आहेत ह्या विगचे केस. तर एक प्रोटेक्टर पण मागवलं होतं, सेम सिया विहानचं आधी होतं तसंच आहे ते. विहानच्या वेळेला आणलं होतं ना, आता विहान 2 वर्षाचं झाला तर ते आता पूर्ण फाटून वगैरे गेले, त्यामुळे आता नवीन मागवले. आणि ते होतं ते डबल बेडचं होतं, आता सिंगल बेडचं इनफ आहे त्यांच्यासाठी म्हणून एवढं मागवले. आणि छान आहे, सेम तेच आहे, कलर सेम, प्रिंट सेम. चला आता आजपासून ह्याचा शुभारंभ करूया. तर मी सांगितलं होतं की सियाची ॲक्टिव्हिटी करायची मला संध्याकाळी, तर त्यासाठी मी आता किचनचं काम झालं आणि आता हे घेऊन बसले बघा.
काय ते मम्मी?
कम्युनिटी हेल्पर्स ॲक्टिव्हिटी आहे, ते पिक्चर पेस्ट करायचे आणि त्याबद्दल फ्यू लाईन्स लिहायचे आहेत. तर ती आहे ॲक्टिव्हिटी. आता बघूया, इथे मी सामान घेतलं, सिया पण बसली इथं. आणि आता काय काय कसं कसं होते बघूया.
सांगितलं गावात आहे म्हणलं जावा.
आहे ना त्यात.
ओके.
ठीक.
जराशी जागा सोडून पीपल.
आताच आम्ही ऍक्टिव्हिटी केली. हे बघा, मामाने प्रिंट काढून आणले होते, त्याच्या नाव लिहिलं. हे काय बघ?
कम्युनिटी हेल्पर लिहिले आणि कट करून त्याची Community helper.
Community doctor. कमी.
कम्युनिटी आपल्या सगळ्यांना हेल्प करतात की नाही हे लोक, त्यामुळे त्यांना कम्युनिटी हेल्पर म्हणायचं.
हां. Doctor.
Carpenter.
Carpenter.
Nurse.
Nurse and Teacher and teacher.
teacher. हां, आणि त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन द्यायची होती थोडीशी, है ना. वाजले 8:30 आणि 8:30 वाजता आमची एक ॲक्टिव्हिटी झाली जी कम्युनिटी हेल्परची होती. चला तर आजचा vlog मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.